मिरज पॅटर्नमध्ये फूट, काँग्रेस नगरसेवकांचा पालकमंत्र्यांना पाठिंबा, सुरेश बापू आवटी यांनी चुकीची माहिती, संजय बापू मेंढे यांचा घुमजाव, आगामी विधानसभा अनुषंगाने पालकमंत्र्यांना मोठा धक्का. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार विशाल पाटील यांच्या विजयास सिंहाचा वाटा उचलणारा मिरज पॅटर्न मध्ये आज फूट पडल्याचं समोर आलेलं आहे. आगामी मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार तसेच SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मिरज पॅटर्न काही दिवसांपूर्वी पाठिंबा दिला असल्याचं जाहीर केलं होतं. पण या मिरज पॅटर्नमधील काँग्रेस पक्षाचे मिरज शहराध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी आज घुमजाव करून काँग्रेस पक्ष जो उमेदवार देईल त्याचं काम करणार असल्याचं आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. पालकमंत्र्यांनी निधी दिला म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी आला असताना आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस नगरसेवकांनी पालकमंत्र्यांना पाठिंबा दिला अशी माहिती सुरेश बापू आवटी यांनी प्रसारमाध्यमांना चुकीची माहिती दिली असा खुलासा संजय बापू मेंढे यांनी दिला आहे. यावेळी अय्याजभाई नाईकवाडी, माजी नगरसेविका वहिदा नाईकवाडी, बबिता मेंढे, नगरसेवक करण जमादार, विजयराव धुळुबुळू, सचिन जाधव, साजिद अली पठाण, वसीम रोहिले उपस्थित होते. मिरज पॅटर्नमध्ये फूट पडल्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा धोका आणि धक्का निर्माण झालेला आहे.
मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं. त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत.
मुळात प्रश्न जी भूमिका जी तुम्ही 10 वेळा सांगायला लागलाय, मी 15 वर्ष आता ते आमदार आहेत ना, हे बघा, जे जे कालावधीमध्ये ते आमदार आहेत त्यांनी एक असा प्रसंग दाखवावा ज्या ठिकाणी काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा यांना त्यांनी निधी दिला.
महाराज या की, हा.
तुमची भूमिका आमदार म्हणून निवडून आल्यानंतर या जनतेचा सेवक म्हणून होती की तुम्ही आपली माणसं सांभाळण्यासाठी ते त्याचा वापर केला. भविष्य काळामध्ये सुद्धा आता तुम्ही पालकमंत्री झाला, DPDCचा अध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही दादागिरी करून सगळं फंड तुम्ही घेतला, ठीक आहे. आता तुमचं काय चाललंय ते चाललंय. आता देश पातळीवर सुद्धा याच पद्धतीने चाललंय जे हुकुमशाही या SANGLI जिल्ह्यामध्ये चाललेली आहे. काँग्रेस पक्षाच्या अधिकृत माणसाला, मग खासदार असतील किंवा आमदार असतील, या लोकांना किती फंड अलॉट केला याच्या संदर्भामध्ये तुम्ही पालकमंत्र्यांना विचारा. आणि पालकमंत्री म्हणून जर त्यांना हे द्यायचं असतं तर वैदा नायकवडे यांनी पत्र दिलेलं होतं, त्या पत्रावर त्यांनी एकही रुपया दिलेला नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना दिलं ते आभार मानले, ज्यांना नाही मानले ते बोलले.
बघा, आमची पण भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी आमचे जे नेते जे उमेदवार देतील त्याच्या मागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्या मागच्या प्रेसमध्ये आता बापूंनी सांगितल्याप्रमाणेच की आम्हाला निरोप आलेला एक आणि इथं आलं झालं वेगळंच. त्यामुळं आमची भूमिका अजून हीच आहे, आम्ही काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस पक्षावर राहणार आहे.
त्या दिवशी तुम्ही पण वेगळेच होता, जनतेला विचारून निर्णय घेणार असं तुम्ही पण सांगितलं.
हा, मग उलट तुमच्या माध्यमातून जनतेला पोचली ही बातमी आणि जनतेने आम्हाला सगळ्यांना निरोप आला. नेत्यांनी आम्हाला बोललं की नेत्यांनी आम्हाला बोललं, आम्हाला विचारलं काय काय झालं, त्यांना आम्ही सगळं समाधानकारक उत्तर दिलं.
नेत्यान पोरगा रे झाडावर पिकलेले ते.
त्यांनी पण आमच्याशी, त्यांना माहिती आहे आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी पण ते स्वीकार केला.
Bureau report, SBN Marathi, Miraj.